नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यासाठी पीक विम्याची नेमकी किती भरपाई मंजूर झालेली आहे किंवा कोणत्या घटकाच्या अंतर्गत मंजूर झालेली आहे असे बरेचसे प्रश्न किंवा आपल्याला एक माहिती असावी यासाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आजच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. आणि एक महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये नेमका किती विमा भरपाई जी काही आहे तर ती मंजूर झालेली आहे आणि विशेष म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या घटकाच्या माध्यमातून किती भरपाई शेतकरी बांधवांना मिळणार आहे, तुमचा जिल्हा कोणता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, आता खरीप हंगाम 2024 मध्ये राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून एकूण 4 घटकांच्या अंतर्गत म्हणजे नुकसान भरपाईच्या एकूण 4 बाबी ज्या काही आहेत तर यांच्या अंतर्गत नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी या चारही बाबींमधून नुकसान भरपाई मंजूर झाली असं नाहीये. काही जिल्ह्यांमध्ये केवळ एकाच बाबीच्या अंतर्गत म्हणजे एकाच घटकाच्या अंतर्गत नुकसान भरपाई झालेली आहे किंवा काही जिल्ह्यांमध्ये 2, 3, 4 असे जे काही आहेत तर ते वेगवेगळ्या घटकांच्या आधारे या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मग नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामधून भरपाई मिळणार या आता आपण विभागानुसार या ठिकाणी माहिती घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, जे काही विभाग आहेत मग त्यामध्ये मराठवाडा आला, विदर्भ आला, मध्य महाराष्ट्र, कोकण या चारही विभागांबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मराठवाड्यापासून सुरुवात करायचं झालं तर एकूण राज्याचा विचार केला तर मराठवाड्यासाठी सर्वाधिक 1760 कोटी रुपयांची भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा जर आपण बघितला तर संभाजीनगर जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 2 घटकाच्या अंतर्गत ही भरपाई मंजूर झालेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 83 कोटी 38 लाख रुपये भरपाई मंजूर झाली तर पीक कापणी पश्चात मधून 4 कोटी 83 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. एकूण जर विचार करायचा झाला तर 88 कोटी 21 लाख रुपये एवढी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपला जालना जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 196 कोटी 95 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. तर काढणी पश्चात नुकसान भरपाई या घटकामधून 66 कोटी 44 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एकूण भरपाईचा जर विचार करायचा झाला तर 263 कोटी 40 लाख रुपये इतकी भरपाई शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळणार आहे. बीड एकाच घटकामधून भरपाई बीड या जिल्ह्याला मिळणार आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधूनच, म्हणजेच एकूण 212 कोटी 76 लाख रुपये भरपाई बीड जिल्ह्यासाठी शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 231 कोटी 5 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्याचं बोलायचं झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 101 कोटी 89 लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकाअंतर्गत 296 कोटी 88 लाख रुपये एवढी भरपाई मंजूर झाली. त्यानंतर नुकसान भरपाई जे काही आहे तर भरपाईमधून 27 कोटी 77 लाख रुपये भरपाई मंजूर झाली. एकंदरीत जर परभणीचा विषय बघायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण भरपाई जी काही आहे 426 कोटी 55 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास सर्वाधिक भरपाई जी काही आहे तर ती परभणी जिल्ह्याला त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. नांदेड जिल्हा बघायचं झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे या घटकामधून 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकामधून 245 कोटी 59 लाख रुपये असे एकूण 357 कोटी 21 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 26 कोटी 68 लाख रुपये भरपाई मिळणार, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकामधून 154 कोटी 36 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली आहे. एकूण भरपाई जी काही आहे तर ते 181 कोटी 5 लाख रुपये एवढी भरपाई त्यांना मिळणार आहे. त्यानंतर लातूरबद्दल जर बोलायचं झालं तर जिल्ह्याबद्दलची जे काही आहे तर कृषी विभागानं जे काही माहिती या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली होती त्यामध्ये लातूरबद्दलची माहिती नाही आहे, त्यामुळे लातूरबद्दल काही सांगता त्या ठिकाणी येणार नाहीये. मग आपण एक अंदाज लावून घेऊ शकता जो काही लातूरबद्दलचा आहे ते आहे. हे झालं आपलं मराठवाड्याचं. विदर्भाचा विषय जर बघायचा झाला तर विदर्भात प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमकी भरपाई किती मिळणार, तर बुलढाणा जर बघितलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 144 कोटी 21 लाख रुपये एवढी भरपाई मंजूर झालेली आहे. पीक कापणी पश्चात आधारित नुकसान भरपाई 2 लाख रुपये, एकूण भरपाई जी काही आहे तर ती 44 लाख रुपये 44 कोटी 23 लाख रुपये एवढी भरपाई शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 50 कोटी 9 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई या घटकाच्या अंतर्गत 10 कोटी 51 लाख रुपये एवढी, तर पीक कापणी प्रायोगिक आधारित नुकसान भरपाई 19 लाख रुपये मंजूर झालेली आहे. एकूण भरपाई 60 कोटी 80 लाख रुपये इथे या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाच्या अंतर्गत 66 कोटी 64 लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूणच जर बघायचं झालं तर एकाच घटकाच्या माध्यमातून या ठिकाणी नुकसान भरपाई किंवा एकाच घटकाच्या अंतर्गत या ठिकाणी जे काही नुकसान भरपाई आहे तर ती भेटणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या एकाच घटकाच्या अंतर्गत या ठिकाणी भरपाई मंजूर झालेली आहे. 10 कोटी 74 लाख रुपये एवढी भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. नंतर यवतमाळ जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 6 कोटी 86 लाख रुपये भरपाईचे मंजूर झालेले आहेत. तर काढणी पश्चात नुकसान भरपाई या घटकामधून 22 कोटी 55 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. एकूण जर विचार करायचा झाला तर 29 कोटी 81 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. वर्धा जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 115 कोटी 18 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई या घटकामधून 71 लाख रुपये एकूण जे काही आहे तर ते मिळणार आहे आणि एकूण भरपाई जे काही आहे तर 115 कोटी 90 लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेली आहे.
त्यानंतर नागपूर जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकामधून 55 कोटी 94 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. तर पीक कापणी प्रायोगिक या घटकाच्या अंतर्गत 11 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली. म्हणजे एकूण जर बघायचं झालं तर 56 कोटी 5 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत केवळ 4 लाख रुपये भरपाई या ठिकाणी मंजूर झालेली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे तर या घटकाअंतर्गत 2 कोटी 98 लाख रुपये भरपाई मंजूर आहे. तर काढणी पश्चात नुकसान भरपाई या घटकाअंतर्गत 2 कोटी 40 लाख रुपये असे आपल्याला एकूण 5 कोटी 38 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर नसल्याची माहिती कृषी विभागाच्या अहवालानुसार त्या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. तर हे होतं विदर्भाविषयीचं. विदर्भाविषयीच्या नंतरच्या नंतर जर बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या दोन्ही म्हणजे एका घटकाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यामध्ये जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर पुणे जिल्ह्यात एका घटकाच्या अंतर्गत विमा मंजूर झालेला आहे आणि तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 2 कोटी 89 लाख रुपये यांची भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील एका घटकामधूनच भरपाई मिळणार आहे. पीक कापणी प्रायोगिक या घटकाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 95 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये बघायचं झालं तर सांगली जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 2 कोटी 78 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर पीक कापणी प्रायोगिक आधारे 6 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण जर बघायचं झालं 2 कोटी 85 लाख रुपयाची जे काही भरपाई आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत 7 कोटी 59 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर काढणी पश्चात नुकसान भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये अशी आहे. अशी जर एकूण बघायचं झालं तर एकूण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणारे 8 कोटी 71 लाख रुपये. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये एकाच घटकाअंतर्गत भरपाई मिळणार. सातारा जिल्ह्यात पीक कापणी प्रायोगिक आधारित भरपाई 4 कोटी 10 लाख रुपये शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिकातही जर बघायचं झालं तर पीक कापणी प्रायोगिक आधारित भरपाई 3 लाख रुपये मंजूर झालेली आहे. धुळे जिल्ह्यात एका घटकाअंतर्गतच भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघायचं झालं तर नैसर्गिक आपत्तीमधून शेतकऱ्यांना 29 कोटी 1 लाख रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 5 कोटी 5 लाख रुपये पीक कापणी प्रायोगिक आधारित भरपाई 3 कोटी 13 लाख रुपये आहे. एकूण भरपाई 8 कोटी 19 लाख रुपये मंजूर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात पीक कापणी प्रायोगिक आधारित भरपाई 9 लाख रुपये मंजूर करण्यात आली. कोकणाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यामध्ये ठाणे जिल्ह्यात नुकसान भरपाई 7 कोटी 1 लाख रुपये मंजूर करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात काढणी पश्चात नुकसान भरपाई 68 लाख रुपये मंजूर करण्यात आली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात काढणी पश्चात नुकसान भरपाई 1 कोटी 57 लाख रुपये एवढी मंजूर करण्यात आलेली. आता कृषी विभागानं मार्च महिन्यामध्ये नुकसान भरपाई मंजूर केल्याचा जो काही अहवाल तयार केला होता तो जो काही अहवाल या ठिकाणी त्यानुसार ही माहिती आपण या ठिकाणी बघितलेली. यामध्ये कुठल्याही प्रकारचं माझ्या मनाचं मी टाकलेलं नाहीये. बऱ्याचशा कमेंट येत आहेत की तू लबाड बोलतो, तो असं बोलतो, तो तसं बोलतो, बट जे काही आहे मित्रांनो तर हे सगळी माहिती मी माझ्या मनाची काहीही टाकत नाहीये.
जे काही GR असतील किंवा जी काही माहिती आहे किंवा ज्या काही विभागांच्या शासकीय विभागांच्या माध्यमातून माहिती प्रसारित केली जाते आपण त्याच माहितीला घेऊन येतो. परंतु काही कॉपीराईट कारणं असतील त्या माहिती आपण काही दाखवू शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ही जी काही माहिती आहे तर ही त्या आधारितच आपण तयार केलेली आहे. आता यामध्ये काहीसे थोडेसे किंचित बदल होऊ शकतात, परंतु जी काही रक्कम सांगितली त्यामध्ये मोठे काही बदल होण्याची शक्यता त्या ठिकाणी नाहीये, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. बहुतांश जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई फायनल आहे आणि खरीप 2024 मध्ये शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयांचे एकूण भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तसंच काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही भरपाई जमा व्हायला देखील सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या 4-5 दिवसामध्ये एकूण सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागाच्या माध्यमातून सांगणं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, ही जी काही नुकसान भरपाई आहे किंवा हा जो काही विमा भरपाई आहे तर हा भेटणार का? आपल्या जिल्ह्यासाठी जी काही पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे तर ती पुरेशी आहे का, मुबलक आहे का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.